पनवेल महानगरपालिका निवडणूक 2025 ते 26 साठी कामोठे प्रभाग क्रमांक 13 क मधून आझाद समाज पार्टी भीम आर्मीचे स्वीकृत उमेदवार सिद्धोधन माधव कांबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून अर्ज वैध ठरताच राजकीय वातावरण तापले आहे. अर्ज वैध झाल्यानंतर सिद्धोधन कांबळे यांनी सोशल मीडियावरील आपल्या फेसबुक अकाउंटद्वारे भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक व प्रभाग क्रमांक 13 क चे उमेदवार विकास नारायण घरत यांच्यावर थेट आणि आक्रमक टीका केली आहे. भीम आर्मीचे सिद्धोधन कांबळे यांनी आपल्या प्रसारित पोस्टमध्ये म्हटले आहे की, खोट्या विकासचा देखावा संपवून प्रभागात खऱ्या विकासाची गती आणली जाणार आहे. या वक्तव्यामुळे भाजपाच्या उमेदवारावर थेट निशाणा साधण्यात आल्याचे स्पष्ट होत असून या पोस्टची कामोठे आणि पनवेल परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विशेषतः तरुण, वंचित आणि आंबेडकरी विचारसरणीच्या मतदारांमध्ये कांबळे यांच्या भूमिकेचे स्वागत होताना दिसत आहे. निवडणुकीच्या सुरुवातीलाच आक्रमक भूमिका घेतल्यामुळे प्रभाग क्रमांक 13 क मधील राजकीय लढत अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सिद्धोधन कांबळे यांच्या नावाची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार होत आहे.